सगळ्या सगळ्यात पहिले लोकांचं खूप खूप स्वागत आणि अभिनंदन. pavtology जी आता चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस येणार अकरा तारखेला. असं काय सांगाल, ऑब्व्हियसली प्रत्येक स्टोरीची सुरुवात होते लिखाणापासून. दोघांपैकी कोणीतरी सांगा की या स्टोरीचं लिखाण कसं झालेलं आणि संकल्पना कशा प्रकारे आलेली, थोडंसं त्याच्याबद्दल सांगा.
अ, मी सांगतो कारण मीच लिहिलं आहे.
अरे
अ, संतोष शिंत्रे यांची ही कथा आहे, इन्स्टिटय़ूट ऑफ पावटॉलॉजी. या कथेचे हक्क मी घेतले आणि याच्यावर अ, मी पटकथा संवाद लिहिला आणि त्या चित्रपटाची सुरुवात झाली. मग त्यानंतर अ, याची निर्मिती करायची होती, त्याच्यासाठी बऱ्याच अ, निर्मात्यांना आम्ही भेटलो. या सिनेमाचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही जेवढ्या निर्मात्यांना भेटलो प्रत्येकाला सिनेमा करायचाच होता.
त्या
असं कोणीच म्हणलं नाही की आम्हाला करायचं नाही, करायचा होता, फक्त पुढच्या काही टर्म कंडिशन ज्या जुळायला पाहिजे त्या जुळत नव्हत्या. मग त्यांनी असं लक्षात आलं की अरे असं होत नाही तर आता आपणच केला पाहिजे तो सिनेमा. आणि मग मी आणि सागरने मिळून आम्ही हा सिनेमा प्रोड्यूस करायचं ठरवलं, मग एकत्र दिग्दर्शनही करायचं ठरवलं. असं करत करत ते सगळं जुळत गेलं. त्यानंतर मध्ये लॉकडाऊन आलं, तर त्या बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये घडल्या. मोठी एक मोठा प्रवास आहे त्याचा, पण एकूण मिळून चित्रपट चांगला आहे. तुम्ही आत्ता त्याचा ट्रेलर बघितला, त्याचा लुक फ्रेश आहे आणि सगळ्यांना आवडेल असं वाटतंय. अं, अ, सगळ्या प्रेक्षक सगळ्या फॅमिलीला एकत्र बसून बघण्यासारखा असा हा चित्रपट आहे. याच्यात विनोद आहे, याच्यात रोमांस आहे, याच्यामध्ये अ, एक कमेंट आहे सोशल, आणि छान अ, सिनेमा झालेला आहे आणि तो सगळ्यांना आवडेल असा विश्वास आहे.
हा शब्द आहे, हा तुम्ही कसा काय आणला या चित्रपटामध्ये?
निवडला कसा?
एकतर ही कथा जी आहे त्या कथेचं कथेतच हा शब्द आहे. अ, पावटा हा शब्द तसा खूप जुना आहे, म्हणजे अगदी त्याला अ, मागे गेलं तर जवळजवळ दोनशे तीनशे वर्षापूर्वीच्या साहित्यामध्ये सुद्धा हा शब्द सापडतो. अ, त्याचं उत्पत्ती अशी आहे की म, पारावर जी रिकामी बसलेली मुलं असायची त्यांना पावटे म्हणायचे, आणि जेव्हा धान तोडवायचं असायचं तर त्यांना बोलवायचं आणि त्यांच्याकडनं त्या पावट्यांकडनं धान तोडून घ्यायची, एक असे उल्लेख आहेत. तर त्याच्यामुळे हा जुना आहे. जुन्या मराठीमध्ये या रिकामटेकड्या पोरांना पावट्या म्हणायची पद्धत आहे. अगदी पुण्यात तुम्ही गेलात तर एखाद्या म्हाताऱ्याच्या तोंडी पावट्या असं येऊ शकतं. तर त्याच्यावरनं आला. मग आता एकदा शब्द आला की मग ते सोपं आहे ना त्याचं pavtology करणे, पावटत्व असं काय काय आम्ही ते करत बसलो. आम्हाला आवडतं लेखक लोकांना हे सगळं करायला. आणि मग ते हळूहळू हळूहळू वाढत गेलं आणि मग त्याचे आणखीन पुष्कळ धमाल आतमध्ये. आता आम्ही सांगणार नाही सिनेमात काय काय आहे त्याचे अजून शब्द, आणि त्याचं एक पूर्ण थिअरीच आम्ही तयार केलेली आहे आणि आता अजून नव्याने तो कॉईन होईल असं वाटतंय.
या चित्रपटामध्ये बघितलं की मल्टी स्टार फिल्म आहे. ऑब्व्हियसली जेव्हा आपण बऱ्याच ऍक्टर्स लोकांना एका फिल्ममध्ये घेऊन येतो तर त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी पण जास्तच असते. आणि दुसरी गोष्ट, एवढ्या सगळ्यांची कॅरेक्टरायझेशन लिहिणे, त्या लोकांना स्क्रिप्ट देणे आणि त्यांच्याकडनं ते काम करून घेणे, हे किती अवघड प्रोसेस होती आणि कशा प्रकारचं, ज्या प्रकारे तुम्ही म्हणलं की बावीस दिवसामध्ये याचं शूटिंग झालं, थोडंसं सांगा की म्हणजे कुठे अवघड वगैरे परिस्थिती निर्माण झाली का चित्रपटाच्या शूटिंग?
नाही, एक तर काय होतं की तुम्ही जेव्हा स्क्रिप्ट तयार होते त्याच्यानंतर त्याचं सगळी आमची टीम असते डिरेक्शनची.
प्री प्रोडक्शन जे तुमचं
हो, डिरेक्शनची टीम असते, आमचे चीफ असिस्टंट डिरेक्टर असतात, असिस्टंट डिरेक्टर्स असतात. आता याच्या वेळेला तर आम्ही दोघं डिरेक्टर होतो, त्याच्यामुळे अजून एक ॲडिशनल गोष्ट झाली.
तर हे सगळं आम्ही व्यवस्थित त्याचं प्लॅन करतो, त्याचं शूटिंग शेड्यूल तयार होतं, आर्टिस्टचे स्क्रिप्ट तयार होतात आणि अगदी व्यवस्थित स्टँडर्ड त्याची प्रोसेस असते. लोकांना ज्यांचं ट्रेनिंग अशा पद्धतीच्या सिनेमा मेकिंगमध्ये झालेलं नसतं त्यांनाही माहिती नाही आहे आणि म्हणून मग त्यांचे सगळे गोंधळ सेटवर होतात. वास्तविक सेटवर गोंधळ होण्यासारखा हा विषय नाही आहे. सिनेमात सेटवर गोंधळ व्हायला नाही पाहिजे. ज्यांच्या सेटवर सिनेमात गोंधळ होतात त्यांचं ट्रेनिंग या पद्धतीने झालेलं नसतं. उठायचं, गोष्ट आवडली, जायचं, सिनेमा करायचा, मग गोंधळ होणार. तसं काही आमच्या सेटवर गोंधळ झाला नाही, सगळं व्यवस्थित प्लॅनिंग होतं. एखादं प्रोडक्शन जसं होतं की एक गाडी तयार होते तर वेळेवर गोंधळ कसा होत नाही फॅक्टरीमध्ये गाडी तयार होताना, दाराच्या ऐवजी चाक का नाही बसत, तर नाही बसत, कारण त्याची एक सिस्टीम तयार असते, प्रोसेस असते.
प्रोसेस असते.
ती जर आधी केली त्याचे इंजिनियर्स असतात. त्याच प्रकारे क्रिएटिव्ह इंजिनिअरिंगच आहे, तर त्याची एक प्रोसेस असते दिग्दर्शनाची. त्याचं शेड्युलिंग करायला लागतं, त्याच्यामध्ये कॉस्ट्युम असतो, त्यात ते त्यांचं त्यांचं काम करत असतात. आमच्या रश्मी रोडे कॉस्ट्युम डिझायनर आहेत, आर्ट डिरेक्टर असतात, कॅमेऱ्याचं डिपार्टमेंट असतं, प्रत्येक जण त्यातल्या प्रत्येक सीनवर काम करत असतं आणि हे बॅकएंडला खूप काम असतं.
टेस्टिंग वगैरे. करेक्ट.
दिसताना तुम्हाला फक्त शॉर्ट दिसतो, खूप प्रचंड काम असतं. आणि आम्ही तीन महिने प्री प्रोडक्शन केलं म्हणून बावीस दिवसात शूट करू शकलो. आमचं प्री प्रोडक्शन तीन महिन्याचं आहे. तर असं नाही आहे की उठलो आणि सिनेमा करायला गेला. त्याच्यामुळे याचं अत्यंत व्यवस्थित स्टँडर्ड पद्धतीने त्याचं शेड्युलिंग असतं, ते फक्त आम्हाला फॉलो करायचं असतं. शूटिंग हे फक्त एक्झिक्युशन आहे, शूटिंग ही क्रिएटिव्ह प्रोसेस नाही, क्रिएटिव्ह प्रोसेस प्री प्रोडक्शन आहे.
करेक्ट.
तर शूटिंगमध्ये फक्त एक्झिक्युशन करायचं होतं, तिथे सगळ्यांनी योग्य काम केल्यामुळे ते झालं. तर तिथे काही अडचण आम्हाला आली नाही की अरे सीन विसरलो, हे झालं, ते झालं. आमच्या सगळ्या कलाकारांना जेवढे आमच्याबरोबर आधी काम केले त्यांना माहिती असतं की तुम्ही प्रिपेअर करून यायचंय, डायलॉग तुम्ही पाठ करायचे आणि मगच सेटवर यायचं आहे. त्या सूचना दिल्या असतात, स्क्रिप्ट आधी पोचलेलं असतं, त्यांना माहिती असतं उद्या काय, आज काय, दुपारी काय, संध्याकाळी काय, त्यांचं शेड्यूल असतं, लंच कुठे येणार, चहा कुठे येणार, सगळं माहिती असतं. तर हे सगळं प्लॅनिंग जर व्यवस्थित झालं तर काही अडचण येत नाही आणि मला नाही वाटत असं काही आपल्याला अडचण तिथे आली नाही.
नाही सर. तरी याच्यात एक ऍड करायला आवडेल मला पॉईंट की अं, आम्ही एक दिवस आमचा असा होता की युनिव्हर्सिटीच्या एक्झाम्सच होत्या आणि आमचा मेजर सीन शूट होता. बरं, एवढे सगळे कलाकार आणि त्यांना शूटिंग मराठीला कॅन्सल करणं हे अफोर्डच करू शकत नाही, पण आम्ही तरी सुद्धा ते शूटिंग केलं. आम्ही त्यांना म्हटलं की आम्ही करतो आणि कळू पण देणार नाही कोणाला. आणि आम्ही ते शूट इतकं डिसिप्लिनमध्ये शूट केलं की एक्झाम झाल्यावरती सगळे मुलं खाली यायला लागले आणि त्यांना कळालं की अरे इथे पॅकअप झालंय आता शूट, म्हणजे दिवसभर आमचा शूट चालू,
म्हणजे एकही शब्द सेटवर न बोलता आम्ही शूट केलं एक दिवस, कोणीच बोलायचं नाही, सायलेंट शूट, कारण एक्झाम चालू आहे आतमध्ये,
पूर्ण सायलेंट होतं, पूर्ण सायलेन्स,
हम्म हम्म क्या बात.
आणि तरी आम्ही ते करू शकलो. इतकं ते पण प्लॅन केलं तर होतं, त्याच्यात काही अवघड काही नाही, प्लॅनिंग अवघड आहे.
डिसिप्लिन होतं.
<laughs>
ओके, जाता जाता प्रेक्षकांसाठी काय मेसेज, ज्या प्रकारे हा चित्रपट अकरा एप्रिलला प्रेक्षकांसाठी?
अकरा एप्रिलला इन्स्टिटय़ूट ऑफ पावटॉलॉजी रिलीज होतो आहे. अतिशय मेहनतीने, खूप प्रयत्नपूर्वक आणि चांगल्या पद्धतीने प्रोफेशनल ॲटिट्यूड ठेवून आम्ही हा चित्रपट तयार केलेला आहे. मोठे कलाकार आमच्याबरोबर आहेत, सगळ्यांनी उत्तम कामं केलेली आहेत. हा चित्रपट महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रेक्षकांनी प्रेक्षकगृहात जाऊन, थिएटरमध्ये जाऊन जरूर बघा, इतरांना सांगा, सगळ्यांनी मिळून एकत्र जाऊन बघा, दोनदा बघा, तीनदा बघा आणि चित्रपटाचा आनंद घ्या. धन्यवाद.
क्या बात सर, तुम्ही काय सांगाल?
सेम अकरा एप्रिलला हा pavtology हा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रभर रिलीज होतो आहे आणि अं, एक वेगळ्याच प्रकारचा फ्लेवर, कारण अं, जे काही तोच तोचपणा आता आलेला आहे सिनेमांमध्ये, त्याच्यामध्येही एक डिफरंट फिल्म मार्केटमध्ये येते आहे, तर नक्की ती थिएटरमध्ये जाऊन बघा. Thank you.
Thank you so much आणि All the very best.
धन्यवाद.